दाल बाटी किंवा याला रोडगे म्हणले जाते. आज आपण कमी वेळामध्ये ना ओव्हन ना वाफून घेता कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने या पावसाळ्यामध्ये गरमागरम वाफळतं वरण आणि तूप घालून डाळबट्टी बनवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपण कुकरच्या डब्यामध्ये 1 कप तुरीची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही मिश्र डाळी वापरल्या तरी चालतात. डाळीमध्ये आपण पाणी टाकूया. एका पाण्याने डाळ धुवून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी काढून घ्यायचं. शिजण्यापुरतं 2 कप पाणी टाकायचं. पाऊण टीस्पून हळद टाकायची. 1 चमचाभर तेल टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये आपण पाणी टाकून घेणार आहे. तुरीच्या डाळीचा डबा कुकरमध्ये ठेवायचा. मी इथे 1 वाटी भात पण लावला आहे. त्यावर झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या मध्यम आचेवर. कुकर होईपर्यंत पीठ आपण भिजवून घेऊया. मी इथे बाटी बनवण्यासाठी जाडसर असं पीठ दळून आणलं होतं. 2 कटोरी पीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये मी मक्का थोडी मिक्स केली आहे आणि जाडसर असं दळून आणलं. रव्यासारखं दळून आणायचं. 1 चमचा ओवा घेतला आहे. हातावर चोळून पिठामध्ये टाकायचा, म्हणजे छान अशी त्याची चव उतरते. चवीपुरतं मीठ टाकायचं. अर्धा कप बेसन पीठ टाकायचं. एक पाऊण टीस्पून हळद टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे तूप किंवा तेल टाकायचं. पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत छान मिक्स करायचं. छोटा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा. तोही पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. सर्व असं एकजीव करून घ्यायचं. मूठ वळून बघायची. पीठ आपलं छान मिक्स झालं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी मी इथे पाणी थंडच वापरलं आहे. या पद्धतीने पीठ असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. 1 चमचाभर तेल टाकून छान मळून घ्यायचं.
पिठाचा छान असा उंडा तयार झाला. झाकण ठेवायचं. एक 15 ते 20 मिनटं पीठ आपलं छान भिजू द्यायचं. 15 ते 20 मिनिटानंतर पीठ आपलं छान भिजलं आहे. छोटा गोळा घ्यायचा आहे, हातावर चांगला मळून घ्यायचा आणि त्याचा गोल आकार द्यायचा त्याला. सर्व गोळे मी असेच तयार करून घेणार आहे. गोळ्यांना चाकूने थोडासा चीर मारून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथे 6 गोळे तयार करून घेतले. आपण हे कुकरमध्ये लावणार आहे. कुकरमध्ये तूप किंवा तेल टाकून घ्यायचं, 2 ते 3 चमचे, आणि गॅस कमी ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण तयार केलेले गोळे ठेवून घ्यायचे. जेवढे बसेल तेवढे गोळे ठेवायचे आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर याला होऊ द्यायचं आहे. शिट्टी नाही लावायची. आपल्या बाट्या होईपर्यंत वरणाला फोडणी देऊया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं टाकायचं, बारीक केलेला लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. छान असा तळून घ्यायचा आहे. कमी गॅसवर छान परतून घ्यायचं. थोडा कढीपत्ता टाकायचा, तोही छान परतून घ्यायचा. छान परतला आहे. 1 चमचा धने पावडर टाकायची, 1 चमचा गरम मसाला टाकायचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची. तुमच्या तिखटानुसार कमी जास्त तिखट करू शकता. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकता. मसाले आपले छान परतले आहे. बारीक चिरलेला 1 टोमॅटो टाकायचा, तोही मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर शिजलेलं वरण टाकायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आपल्याला घट्ट किंवा पातळ यानुसार पाणी टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. 1 खडा गुळाचा टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचं. वरणाला तरी बघू शकता, मस्त आली आहे. वरणामध्ये तुम्ही चिंचही टाकू शकता. वरणाला उकळीपर्यंत बाटी चेक करूया.
बाटीचा खालचा भाग छान शिजला आहे. बाट्या आपल्याला खालीवर करून घ्यायच्या आहे. वरचाही भाग आपल्याला तेलामध्ये छान वाफून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण लावायचं. 1 ते 5 ते 6 मिनिट होऊ द्यायचं आहे. बाट्या आपल्या छान तयार झाल्या आहे. मस्त कलर दिसत आहे, छान शिजल्या आहे त्या. बाटीचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता, मस्त कुरकुरीत छान अशा तयार झाल्या आहेत त्या. तयार झालेल्या बाट्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. सर्व बाट्या मी अशाच कुकरमध्ये तयार करून घेणार आहे. वरणालाही छान उकळी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या बाट्या करण्यासाठी तेलाचा जास्त वापरही होत नाही. मस्त गरमागरम वरण तयार झालं आहे. आंबट गोड मस्त अशी याची चव तयार झाली. ह्या पावसाळ्यामध्ये गरमागरम बाटी, गरमागरम वरण असा बेत नक्की तयार करून बघा. खूप झटपट होतो आणि करण्याची पद्धती खूप सोपी आहे. नक्की तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात? अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.